आज आपण गाजर हलवा करणारच आहोत, पण ते सुद्धा गाजर अजिबात न किसता, कुकरमध्ये गाजर न शिजवता, दूध किंवा पाण्याचा जरा देखील वापर न करता आणि तोही अगदी साध्या सोप्या झटपट होणाऱ्या पद्धतीने. आणि आज आपण संपूर्ण 1 किलो गाजरांपासून आजचा हा हलवा बनवणार आहोत. आणि संपूर्ण 1 किलो गाजर अगदी एका मिनिटामध्ये तुम्ही बारीक किसून घेऊ शकता, ते सुद्धा किसून न घेता. गाजरचा हलवा तर तुम्ही बघू शकता खूपच अप्रतिम झालेला आहे आणि अजिबात हा चिकट झालेला नाही. मस्त मोकळा सुटसुटीत आणि ज्यूसी असा आजपर्यंत कधीही न खाल्लेला असा हा गाजर हलवा आपला बनवून तयार होतो. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. हिवाळ्यामध्ये जे लालसर गाजर येतात तर त्याच गाजरांचा हलवा खूप चविष्ट बनतो. केशरी रंगाच्या गाजरचा हलवा हा हलकासा तुरट बनतो, त्यामुळे असे लाल बुंद गाजरच घ्यायचे. सर्वात आधी गाजरचा मागचा आणि पुढचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि असे मोठे मोठे गाजर असतील तर त्याचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. छोट्या गाजरचे 2 भाग करायची गरज नाही. गाजरचा मागचा पुढचा भाग कापून झाल्यानंतर गाजरवरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल काढून होत आहे तोपर्यंत मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मी मराठीसोबतच हिंदी लँग्वेजमध्ये सुद्धा कुकिंग चॅनल चालू केलेला आहे. तुम्हाला जर मराठीसोबतच हिंदी लँग्वेजमध्ये सुद्धा रेसिपी बघायला आवडत असणार तर प्लीज माझ्या Radhika the royal taste Hindi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. हिंदी चॅनलला सुद्धा तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे. बोलता बोलता सर्व गाजरवरची साल काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून मी इथे घेतलेले आहेत. आज हलवा करण्यासाठी गाजर आपण अजिबात किसणार नाही आहोत, तर काय करायचं, एक चॉपिंग बोर्ड घ्यायचं आणि त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गाजरचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत किंवा तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे मी संपूर्ण 1 किलो गाजर बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. आता आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं लागणार आहे. या भांड्यामध्ये गाजराचे जे आपण बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत ते 2 मूठ भरून टाकायचे आहेत. नंतर झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सर चालू बंद करून गाजर आपल्याला किसून घ्यायचं आहे किंवा बारीक करून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा की गाजर अगदी एकसारखं बारीक होण्यासाठी मिक्सर चालू बंद करूनच करायचं आहे आणि फक्त 5 ते 6 वेळा चालू बंद केलं तरी सर्व गाजर अगदी व्यवस्थित बारीक होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे गाजर एकाच वेळेस खूप जास्त सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं नाही. जेवढे कमी गाजर तुम्ही यामध्ये वापरणार तितकंच आपलं गाजर व्यवस्थित बारीक होतं. याच पद्धतीने म्हणजे मिक्सरचा वापर करून मी संपूर्ण 1 किलो गाजर मस्त बारीक असे किसून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर, अजिबात याची पेस्ट वगैरे तयार झालेली नाही. या पद्धतीने 1 किलो गाजर अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये मस्त किसून होतात, अजिबात हात दुखत नाहीत. एक वेळ घरी नक्की ट्राय करून बघा. मिक्सरला किसून घेतलेले सर्व गाजर मी कढईमध्ये काढून घेतलेले आहेत आणि ही कढई गॅसवरती ठेवायची. यामध्ये फक्त 1 चमचा तूप टाकायचं आणि व्यवस्थित मोठ्या आचेवरती जवळपास 1 मिनिट हे तूप वितळेपर्यंत आपल्याला गाजरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गाजर आणि तूप छान मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. यामध्ये पाणी किंवा दूध टाकायची अजिबात गरज नाही. 2 ते 3 मिनिटांनंतर गाजर मी व्यवस्थित ढवळून यावरती परत झाकण ठेवून दिलेलं होतं. आता इथे जवळपास 6 मिनिट झालेले आहेत. तर 6 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता की गाजर इथे आपलं जवळपास 50% शिजलेलं आहे. परत यावरती झाकण ठेवून फक्त 2 ते 3 मिनिटच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे इथे गाजर आपल्याला फक्त 80% शिजवून घ्यायचं आहे, पूर्ण 100% गाजर शिजवून घ्यायचं नाही. 80% गाजर शिजण्यासाठी फक्त जास्तीत जास्त 8 ते 9 मिनिट लागतात. इथे आपलं गाजर शिजलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. 1 किलो गाजरसाठी मी 250 ग्रॅम एवढी साखर टाकलेली आहे, पण साखर तुम्हाला गोड किती हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. साखर गाजरबरोबर छान एकत्र करून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर गाजर हलवा आपला पातळ होतो. इथे तुम्ही बघू शकता की गाजर हलव्याला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही मोठी करायची आणि मोठ्या आचेवरती चमच्याने एकसारखं ढवळत राहून साखरेचं सर्व पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे साखरेचं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खवा टाकायचा आहे. 1 किलो गाजर हलव्यासाठी मी इथे 200 ग्रॅम एवढा खवा वापरलेला आहे. दुधामध्ये तासन तास गाजर शिजवून जो हलवा बनवतो त्यापेक्षा खवा वापरून बनवलेला हलवा हा कधीही खूप जास्त चविष्ट लागतो. तर हलव्यामध्ये खवा छान मिक्स करून घ्यायचा. जसजसा खवा गरम होतो तसा तो हलव्यामध्ये चांगला मिक्स होतो, त्यामुळे किसून वगैरे टाकायची गरज पडत नाही. खवा टाकून झाल्यानंतर जवळपास 2 मिनिट मी मोठ्या आचेवरती याला छान शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुकामेवा टाकायचा आहे. तर सुरुवातीला मी 4 ते 5 काजू बारीक तुकडे करून यामध्ये टाकलेले आहेत. नंतर 4 ते 5 बदामाचे सुद्धा बारीक तुकडे करून यामध्ये टाकून घेतलेले आहेत. नंतर 1 छोटा चमचा वेलची पावडर टाकायची आणि छान यामध्ये एकत्र करून घ्यायची. इथे सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठला पण टाकू शकता. सुकामेवा एकत्र करून झाल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा तूप परत टाकलेला आहे. तूप परत एकदा छान यामध्ये एकत्र करून घ्यायचं. तर इथे तसं बघितलं तर आपला हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. पण जर तुम्हाला वाटलं की हलवा खूप जास्त ओलसर वाटत आहे तर अशा वेळेस मोठ्या आचेवरती मिनिटभर याला चमच्याने एकसारखं परतत राहायचं. यामुळे हलवा मस्त सुटसुटीत होतो आणि अजिबात चिकट सुद्धा होत नाही. इथे हलवा पूर्ण थंड झालेला आहे आणि याला मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही इथे हलवा बघू शकता की मस्त मोकळा झालेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही. तुम्हाला हा गाजरचा हलवा कसा वाटला, गाजर किसण्यासाठी मिक्सरची जी आपण ट्रिक वापरलेली आहे ती कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि या हिवाळ्यामध्ये एकदा तरी माझ्या पद्धतीने गाजरचा हलवा घरी करून बघा. आणि तुम्ही या मराठी कुकिंग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच आपल्या हिंदी कुकिंग चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबतच व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा.